करत राहायचं म्हणजे सारखं देवासमोर बसून राहायचं असं नाही. जी काय तुम्ही कर्म कराल भगवंताचं स्मरण करून करा, त्याच्यासाठी करा. आपण लोकांसाठी कर्म केली की ते भगवंतासाठीच केल्यासारखं होणार आहे. स्वार्थासाठी केली तर ती भगवंतासाठी होणार नाही. श्रेयस प्रेयस असे दोन प्रकार आहेत, प्रेयस आणि श्रेयस. म्हणजे लोकांसाठी करा, स्वतःसाठी नको, स्वार्थ नको त्याच्यामध्ये, हेच त्यांना सांगायचंय. मग ती तुम्ही कर्म करत भगवंताला अर्पण केली तरी ती तुम्हाला लाभदायक ठरणार आहे. देहाचं प्रेम सुख आसक्ती आहे तोपर्यंत आपल्याला हे सुख प्राप्त होणार आहे. ही पामर मंडळी जी आहे ती विशुद्ध प्रेम सुख जाणत नाहीत. देह धडधाकट आहे तोपर्यंत विचार करा असं नामदेव सांगतात. म्हणून पालनकर्त्याला शरण जावं. शेवटचा प्रवास शेवटी एकट्याचाच आहे, बरोबर कोण नसणार आहे. तर मायामोहात अडकलेला जीव लवकर बाहेर पडत नाही आणि पडण्याचा वेळ होतो त्यावेळी काय होतं, तेव्हा खूप उशीर झालेला असतो. नरदेह म्हणजे थोर पुण्याई, याच जन्मात ईश्वराला शरण जावं असं नामदेव आपल्याला सांगतात. परत आणखीन एक सुभाषितकार आपल्याला काय म्हणतात बघा, पुनर्वित्तम पुनर्मित्रम पुनर्भार्या पुनर्मयी एतत् सर्वम पुनर्लभ्यम न शरीर पुनः पुनः. या सगळ्या गोष्टी आहेत, वित्त, मित्र, भार्या, हे सगळं नष्ट होणार असलं तरी परत मिळणार आहे आपल्याला. एतत् सर्वम पुनर्लभ्यम न शरीर पुनः पुनः, शरीर एकदा गेलं की आपल्याला ते परत मिळणार नाही. म्हणून ते आहे तोपर्यंत त्याची काळजी घ्या, त्यामार्फत त्या शरीराच्या माध्यमातून चांगलं कर्म करा असं नामदेव आपल्याला सांगतायत. शेवटली पाळी तेव्हा मनुष्य जन्म. मनुष्य जन्म केव्हा येतो? ही सगळी 84 लक्ष योनी भोगून झाल्यानंतर शेवटची पाळी तेव्हा मनुष्य जन्म. आपण मगाशी बघितलं तर शेवटचं फळ म्हणजे मानव ब्रह्मांडाचं. चुकलिया वर्म फेरा पडे, एका जन्मी ओळखी खरा करा आत्मा रामा, संसार सुगम भोगू नका. संसारी असावे असोनी नसावे, कीर्तन करावे वेळोवेळा. नामा म्हणे विठो भक्ताची द्वारी, घेऊन या करी सुदर्शन. हा विठोबा आपल्या प्रत्येक भक्ताच्या दारी सुदर्शन घेऊन त्याचं रक्षण करत आहे. आपल्याला मग काय करायला पाहिजे? अनेक प्रकारचे जन्म भोगल्यावर आपल्याला मनुष्य जन्म मिळतो. या जन्मात हे रहस्य जर आपण ध्यानात घेतलं नाही तर पुन्हा जन्म घ्यावाच लागतो. चुकलियावर मग फेरा पडे, आपल्याला परत फेरा पडतो. या जन्मीच आत्मारामाला ओळखून घ्या. संसारातील सुख उपभोग जे आहेत ते भोगू नका. भोगू नका म्हणजे आवश्यक ते भोगलेच पाहिजेत, अनावश्यक भोगू नका. भूक लागली खाल्लं पाहिजे, तहान लागली पाणी पिलं पाहिजे, असे गरजेपुरते सगळे उपभोग घ्या. संसारात असतानाही त्यासंबंधी आसक्ती दाखवू नका. संसारात राहायचं पण अलिप्त राहायचं, तटस्थ राहायचं, हे त्यांना सांगायचंय. लुडबुड करायची नाही मध्ये, अलिप्त असावं, आसक्त नसावं त्याच्यामध्ये. त्यामुळे नामदेव सांगतात संसारी असावे असोनी नसावे, असून नसल्यासारखं. रात्रंदिवस कीर्तन करा. नामदेव म्हणतात हा विठ्ठल भक्तांच्या दारात त्यांच्या संरक्षणासाठी सुदर्शन घेऊन उभा आहे.
तात्पर्य काय, दुसऱ्यासाठी जगत राहा, स्वतः चांगलं जगावंच, दुसऱ्यालाही चांगलं जगवावं आणि सतत भगवंताचं स्मरण करावं. तो आपलं रक्षण करण्यासाठी आपल्या दारात उभाच आहे. राम वाचे मोल तथा पुरुषा नाही मोल, राम वाचे मोल तथा पुरुषा नाही मोल, धन्यतयाचे शरीर वरी जना उपकार, ऋणिया तो ताटी विश्वव्यापक तो हरी, नामा म्हणे स्वामी सुखवसे अंतर्यामी. जो पुरुष सुखाने रामनाम घेत असतो तो श्रेष्ठ होय. जो लोकार उपकार करतो त्याचा देह धन्य धन्य होय. या विश्वाला व्यापून राहिलेला हरी जे भक्त त्याचे ऋणी असतात त्याचा तो उद्धार करतात. म्हणून नामदेव म्हणतात, हा माझा धनी भक्तांच्या हृदयात आनंदाने निवास करतो. आपण म्हणतो तुझे आहे तुझं पाशी, पण तू जागा चुकला. आपल्या हृदयातच तो आहे. हृदय शेर जुन तिष्ठती असं गीता पण सांगते. तुमच्या हृदयातच तो आहे, आपण त्याला ओळखू शकत नाही. तुकारामांना सुद्धा आत्मज्ञान झालं तरी सुद्धा ज्ञान झाल्यानंतर सुद्धा ते काय म्हणतात, आता उरलो उपकारापुरता. त्यामुळं आपलं जे कर्म आहे ते दुसऱ्यांसाठी असावं. भगवंत सांगतायत, नामदेव सांगतायत, नरदेहात <clears throat> असतानाच सतत संत संगतीत राहून संत वाङ्मय वाचून त्यातील बोधाचे आचरण करायचे ठरवलंय तर माणसाचं भाग्य उजळून जातं. <clears throat> सुखी जीवनाचा हा मूलमंत्र आहे. सुखी जीवनाची जशी गुरुकिल्ली असते तर सुखी जीवनाचा मूलमंत्र काय आहे, तर संत संगतीत राहा, सत्संग त्याच्यामध्ये राहा, संत वाङ्मय वाचा, मग आपल्याला योग्य ते मार्गदर्शन त्यातनं मिळतं आणि त्या बोधाचं आचरण करायला आपल्याला मदत मिळते आणि मग माणसाचं भाग्य उजळतं. सुखी जीवनाचा हा मूलमंत्र नामदेव आपल्याला सांगतात. प्रपंचाच्या चक्रव्यूहात शिरणं सोपं आहे, पण बाहेर पडणं मात्र अतिशय अवघड आहे. त्यामुळं हा सुखी जीवनाचा मूलमंत्र आपण जर वापरला तर प्रपंच आपल्याला करणं अवघड जाणार नाही. <clears throat> गुळ सोडून गोडी घ्यावी, मीठ सांडून चवी चाखावी, <clears throat> ऐसा प्रपंच सोडून द्यावा, मग परमार्थ जोडावा, म्हणून ईश्वरास शरण जाऊन आत्मोन्नती साधावी, असं तुकाराम सुद्धा म्हणतात. गुळ सोडून गोडी घ्यावी, मीठ सांडून चवी चाखावी, ऐसा प्रपंच सोडून द्यावा, मग परमार्थ जोडावा. गीता पण सांगते बघा, उद्धरेदात्मनात्मानंनात्मानमवसादेत. आपला उद्धार आपणच करायचा आहे, दुसऱ्या कोण आपला येऊन उद्धार करणार नाहीये. आपली अधोगती करायची का उन्नती करायची हे आपल्या हातात आहे. आपणच आपला उद्धार करायचा, म्हणजे प्रगती करून घ्यायची. आणि अधोगती तर पटकन होऊन जाते, पण आपण सावध राहिलं पाहिजे. अमूल्य असा हा नरजन्म वाया न घालवता आपलाच उद्धार आपण करून घेतला पाहिजे. ज्ञानेश्वरीत ज्ञानदेव सुद्धा आपल्याला सांगतात, शुकनलिका नाही सांगतात. म्हणजे पोपट काय असतो, त्या नळीला झाडाच्या फांदीला धरून बसलेला असतो. त्याला काय वाटतं, आपण फांदी जर सोडली तर आपण खाली पडणार.
ही त्याला भीती असते, म्हणून तो त्या फांदीला घट्ट धरून बसतो. आपण तसं प्रपंचाला घट्ट धरून बसलेलो आहोत, पण आपल्याला कळत नाही. तर जर आपण तो सोडला तर नक्कीच आपण स्वतंत्र होऊ, बंधनात अडकणार नाही. ती नळी जर पोपटाने सोडली तर उडणार आहे, त्याला स्वातंत्र्य मिळणार आहे, हे त्याला कळत नाही, लक्षात येत नाही. आणि आपणच नळी पकडून ठेवतो आणि आपणच बंधनात अडकवतो. तसं करू नका. इथे नामदेव पण तेच सांगतात. <clears throat> आणि परत बघा छांदोग्य उपनिषदामध्ये एक सांगितले, मन एव मनुष्याणाम कारणम बंध मोक्षयोः. आपलं मन जे आहे ते मनच आपल्याला बंधनात टाकलं किंवा टाकतं किंवा मोक्षात टाकतं. मनाचं सामर्थ्य इतकं मोठं आहे की अगदी अनेक अशक्य गोष्टी सुद्धा आपण शक्य करू शकतो. पण काय तर आपण त्या मोहात अडकतो आणि ते मनच आपल्याला बंधनात अडकवतं किंवा त्याच्या सहाय्याने आपल्याला मोक्ष सुद्धा मिळू शकतो. म्हणून मनाचा विचार आपल्याला कशा दृष्टीने करायला पाहिजे ह्याच्यावरून लक्षात येईल. शेवटी तुकाराम परत म्हणतात की मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. तुम्ही मन प्रसन्न ठेवा, <clears throat> सगळ्या सिद्धी आपोआप तुम्हाला चालून येतील किंवा सगळ्या सिद्धी तुम्हाला मिळू शकतील. सगळ्या गोष्टी मनावर अवलंबून आहे. नामदेव मग विठ्ठलाला शरण जातात, त्याला शरण जाणे सांगतात, मुखामध्ये सदैव पांडुरंगाचे नाम ठेवा. शंकराचार्य सुद्धा आपल्याला म्हणतात ते माहिती आहे, दिनमपि रजनी सायं प्रातः शिशिर वसंतो पुनरायातः कालक्रीडती गच्छत्यायु तदपि न मुच्यन्त्याशा वायु भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते. म्हणजे सतत भगवंताचं स्मरण कर. शरीर नाशवंत आहे, केव्हा पडेल सांगता येत नाही आपल्याला. आत्मोन्नती करण्यासाठी सावध राहून शरीर या साधनाचा आपल्याला उपयोग करता आला पाहिजे. नाहीतर शरीर हे माध्यम आहे, त्याची काळजी घ्यायला पाहिजे, स्वधर्म आचरला पाहिजे. जर एकदा आपण गलित गात्र झालो की मग आपण काही करू शकणार नाही. भारत आंबे सुद्धा आपल्या कवितेत म्हणतात, जन पळ भर म्हणतील हाय हाय. आणि काय क्षणभर लोक म्हणतील, हळहळतील, आणि जरी तू गेलास तरी त्यांचं काय त्याच्या वाचून अडणार नाहीये. त्यामुळे विचार स्वातंत्र्य जे आहे ते मानवाला दिलेलं आहे भगवंतांनी, बुद्धीचं स्वातंत्र्य दिलंय, संस्कार त्यामुळे आपण आपले सुधारू शकतो, विवेकाचा वापर करू शकतो आणि आपलाच आपण उद्धार करू शकतो. मुक्ती ही शेवटची पायरी आहे. शेवटी उन्नतीची पायरी जी टप्प्याटप्प्याने आपण गाठतो ती मुक्ती ही शेवटची पायरी जी आपल्याला गाठायची, शेवटचं उद्दिष्ट जे आहे ती टप्प्याटप्प्याने चढावे, खाली येऊ नये असं नामदेव सांगतात. तपन करिसी जप ऋषिकेशी नाम अहरनिशी राघोबाचे, तीर्थांचे हे तीर्थ नाम समर्थ होईल कृतार्थ रामनामी. साधेल साधन तुटेल बंधन या वाचे नारायण सुफळ सदा, नामा म्हणे हरिनाम ते उच्चारी तरीच उद्धारी इहलोकी.
इथे नामाचं महत्व नामदेव आपल्याला सांगतात. तप न करता केवळ ऋषिकेशाच्या नावाचा जप कर. राघवाचे रात्रंदिवस नाम अहर्निशी राघोबाचे, रात्रंदिवस स्मरण कर. तीर्थांचंही तीर्थ असलेलं हे समर्थ नाम आहे. रामनामाच्या उच्चाराने कृतार्थता प्राप्त होते. मुखाने नारायणाचं जर स्मरण केलं आपण तर आपल्याला त्याचं फळ प्राप्त होतं, सगळी बंधनं आपली तुटून जातील. म्हणून नामदेव महाराज म्हणतात की सतत तुम्ही ऋषिकेशाचं स्मरण करा, आयुष्यभर उत्तम कर्म करा, चांगली कर्म करा. उत्तम याचा अर्थ काय, दुसऱ्याला त्याचा उपयोग होईल. लोकसंग्रहार्थ कर्म करा की ज्यांनी लोकांचा पण उद्धार झाला पाहिजे, आपण आचार्य व्हावं, दुसऱ्यांना आचार्य करावं, अशी कर्म करा. अशी कर्म अनेक आहेत. शाळा बांधणे, पाणपोया बांधणे, सगळ्यांना <clears throat> उपयोगाला येतील अशी कर्म करा. मग ज्ञान मिळवा, उत्तम संस्कार जोपासून तुम्ही अधिक प्रगत व्हावे. मग आपल्याला जी बंधनं आहेत इहलोकीची ती तुटतील आणि जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून तुमची सुटका होईल आणि मुक्ती मिळतील. शेवटी करता भरता तोच आहे, उपद्रष्टानुमंताचे भरता भोगता महेश्वरा. मग आपला कर्तेपणाचा अहंकार आपण काढून टाकला पाहिजे. आपण सगळं मी केलं मी केलं म्हणत असतो, आपल्या अंगात षड्रिपू असतात, त्यांचा त्याग केला पाहिजे. आणि ह्या संत वाङ्मय आपण जे म्हटलं ते संतांच्या चरणी आपल्याला विश्वास ठेवला पाहिजे. नंतर नामस्मरण करत राहावं, अनन्य भक्ती करत राहिली पाहिजे, तर नरदेहाचं या सार्थक होईल. आपण म्हणतो देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर, त्यात आत्मा परमेश्वर, हे लक्षात ठेवलं पाहिजे सतत. नरदेह भक्तीचं म्हणून आत्मसाक्षात्काराचं माध्यम आहे. अंतकाळी आपल्याला भगवंताचं स्मरण पाहिजे असेल तर सतत जन्मभर त्याचा अभ्यास आपल्याला केला पाहिजे. भगवंताचं स्मरण सतत घेतलं पाहिजे, तर ते ऐनवेळी आपल्याला आठवेल. विद्यार्थी वर्षभर अभ्यास करतील तेव्हाच ते शेवटी परीक्षा देतील, ऐनवेळी करून त्यांना काही येणार नाही. हे जसं आपण बघतो तसं आपल्याला जर भगवंताचं अंतकाळी स्मरण व्हायचं असेल तर आपल्याला ते सतत आयुष्यभर त्याचा जप केला पाहिजे, त्याचं स्मरण केलं पाहिजे. आपण जे कर्म करू ते भगवंताचं स्मरण करून त्याचं अनुसंधान ठेवून केलं पाहिजे. आणि आपला जन्म असा निरर्थक वाया दौडू नका असंही नामदेवांना सांगायचंय. आणि चांगल्या प्रकारे चांगल्या कार्यासाठी त्याचा वापर करा. मृत्यूचं स्मरण ठेवा, तो केव्हा झडप घालेल सांगता येत नाही. आणि म्हणून सतत परमेश्वर अनुसंधानात राहा. मोक्ष जरी नाही मिळाला तरी आपल्याला परत जन्माला येऊन संत संगतीत राहून स्वधर्म आचरावा. स्वधर्म म्हणजे काय, आपल्याला वाट्याला आलेला जो धर्म आहे, स्वतःचा नियत कर्म आहे. जन्म आपल्या हातात नाही, पण शेजारी जन्माला एकदा आलं की शेजारी पाजारी सगळे आपोआपच येतात. मग त्यांचं जे शेजार धर्म पाळणं, आई वडिलांची सेवा करणं, हे आपोआप जे आपल्या वाट्याला आलेले धर्म आहेत. विद्यार्थ्याचा धर्म अभ्यास करणे, शिक्षकाचा शिकवणे, असे हे आपले आपले स्वधर्म असतात. योद्ध्याचं लढाई करणे, असे स्वधर्म आपण सतत आचरत राहिलं पाहिजे. म्हणून तुकाराम सुद्धा म्हणतात, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी, आसनी शयनी चिंतता गोविंदा. म्हणजे सतत आपण त्याचं स्मरण कशा प्रकारे ठेवलं पाहिजे. आसनी शयनी चिंतिता गोविंदा, सतत चालताना, बोलताना, झोपताना सतत प्रत्येक कर्म त्याच्यासाठी करतोय असं म्हणून केलं तर आपल्या नरदेहाचा उपयोग चांगला होणार आहे. आता नामदेव पुढे परत योगीराज म्हणजे कोण ते सांगतात, म्हणजे त्यातला योगातला श्रेष्ठ. तर मुंगीला जसं साखरेचा मार्ग आपोआप सापडतो तसा योग्यांना ज्ञानज्योतीचा मार्ग लगेच सापडतो. त्यामुळेच ते केशवचरण ओळखू शकतात. आणि परमात्म दर्शन त्यांना झालं असेल तर जन्म मृत्यूचे त्यांना बंधन कसलं. आणि एकदा जर आत्मसाक्षात्कार झाला, परमात्म दर्शन झालं आणि आत्मज्ञान मिळालं, ज्ञान म्हणजे आत्मज्ञान इथे, तर जन्ममृत्यूचं बंधनच नाही, कारण त्या बंधनातून ते आपोआपच सुटतात. त्यामुळे त्या जन्ममृत्यूच्या बंधनातून सुटायची भीती त्यांना नाहीये. त्यामुळे योगीराज हा परमानंदात असतो, कायम आनंदात राहतो. म्हणून भक्ती मार्गाचा अवलंब करा असं नामदेव सांगतात. अनन्य भावाने विठ्ठलाची भक्ती करा. मुंगी जसं साखरेच्या मागोमाग आपला मार्ग शोधून काढते, तसं साखर शोधत शोधत ती मुंगी जाते आपल्या मार्गाकडे, तसं जो योगीराज आहे त्यांना आपल्या ज्ञान ज्योतीचा मार्ग तो आपोआपच शोधतो आणि त्याला काही वेगळे प्रयत्न करावे लागत नाहीत, कारण त्याला आत्मज्ञान झालेलंच आहे. मासा जळामध्ये जसा सुखे नैव संचार करतो, कारण ते त्याचं स्वतःचं घर आहे. किती जरी म्हटलं त्याने दुधात राहायचं तरी त्याला शक्य नाही, पण मासा जळात अगदी आनंदाने संचार करतो. त्याप्रमाणे योगी जो आहे तो आनंद सागरी सुखे नैव विहार करतो आणि परमेश्वर स्वरूप त्यानं जाणलेलं असतं. त्यामुळं <clears throat> हे मनातून विश्वासाने अखंड नामरूपाचे चिंतन कर आणि एकरूप होऊन जा असं नाम सांगतात. मुंगीस तो मार्गू सापडे गोडीचा, योगी या लक्षीचा ज्ञानज्योती, तरीच ओळखीजे केशवचरण, या जन्म मरण मग कैचे. मत्स्य नाना परी क्रीडा खेळे जळी, आनंद कल्लोळी योगीराज. नामा म्हणे तोची केशव जाणता, तया नाही व्यथा गर्भवासू. त्याला मग गर्भवासू परत जन्म घेण्याची भीतीच नाहीये. परत पुढे ते म्हणतात, धरी रे मना तू विश्वास या नामी, अखंड रामनामी ओळखी करी, जप करी ऐसा अखंड खंडेना, निशिदिनी मना होय जाएगा. नामा म्हणे होई नामरूप, अखंड जप सोहम सोहम. सतत ध्यानी मनी आपण त्याचं चिंतन करा, रात्रंदिवस त्याचं जप करा. सोहम सोहम आपला हा जप सतत चालूच असतो आपल्या, आपण श्वास घेताना आणि सोडताना सोहम सोहम हा जप सतत चालू आहे. त्यामुळं <clears throat> मरण समय त्याचं स्मरण होईल की नाही मग ही भीतीच राहणार नाही.
आणि एकंदरीत आपण काय बघितलं तर नरदेह दुर्लभ आहे, तो सर्वश्रेष्ठ आहे, ईश्वराची मोठी देणगी आहे. अशा अचेतन वस्तू मग आपण काय प्रथम अचेतन वस्तू, वनस्पती, प्राणी, पशु, पक्षी अशा एक एक उच्च पातळीच्या श्रेष्ठ दर्जाच्या पातळ्या आहेत त्या. आणि शेवटी हे सगळं झाल्यानंतर मग मानव जन्म आहे. मानव हा भावनाक्षम आहे, त्यात बराचसा काळ अज्ञानात जातो, थोडाच काळ जीवनाचं सार्थक करायला त्याला मिळतं. त्यामुळे जरी आपल्याला उशिरा लक्षात आलं तरी लगेच आपल्याला जो काळ मिळतो त्या काळात जीवनाचं सार्थक करावं, क्षणभर सुद्धा वाया घालवायचं नाही, परमेश्वराला जवळ करा. 12 वर्ष आपल्याला पहिल्यांदा त्यांनी हिशोब सांगितला, 12 वर्ष सगळे कसे आपण नाचण्या बागडण्यात घालतो, तरुणपणी विषयांची ओढ असते, म्हातारपणी थकलेलं शरीर, गलित गात्र शरीर, आपण काहीच करू शकत नाही, काम नाही काळीचे, फुरसत नाही घडीची, काळ कधी समोर येतो ते कळतच नाही. म्हणून मानव क्षणभंगूर देहाच्या रूपागुणावर जो खुश असतो तसं न होता डबक्यातल्या मासोळीला जसं आपण मोठ्या पाण्यात आहोत असं वाटतं, आणि खरं म्हणजे प्रत्यक्ष समुद्र खूप मोठा आहे, पण तसं आपण लक्षात घ्यायला पाहिजे संसार हा खूप प्रपंच अथांग आहे, तर वेळीच आपण सावध राहायला पाहिजे. कसा तो पहिलं तरी आला न्यायचा, आपण भगवंताचं स्मरण करत ह्याचं भान ठेवलं पाहिजे. साठी ओलांडतो आपण, हातात काठी आली की मग जाग येते, मग माणसं आपल्याला हिणवतात, बागुलबुवा म्हणतात, देव कीर्तनही ऐकू येत नाही, असे लोक पारावर बसलेले असतात. मग लोक त्यांची चेष्टा करतात, त्याला बैल म्हणतात, त्याचं दर्शन सुद्धा अपवित्र मानतात आणि हा मेला तर बरं असं मानतात. म्हणून हे क्लेश मायेचा पसारा याची जाणीव ठेवली पाहिजे असं नामदेव सांगतात. तरुणपणीच तुम्ही शारंगधराचे चरणी नतमस्तक व्हावे. नामदेवांचा विठ्ठल अतिशय उदार आहे, तो आपल्याला जवळ करणारच आहे, म्हणून नरदेहाचं सार्थक करा असं नामदेव आपल्याला सांगतात. नरदेह आपल्याला दुर्लभ आहे, श्रेष्ठ आहे, ईश्वराची देणगी आहे, तो कसा वापरायचा त्याचं थोडक्यात मार्गदर्शन आपण नामदेवांच्या भाषेत किंवा त्यांच्या अभंगातून बघितलं.
वा, छान, खूप छान सांगितलं आज तुम्ही. तर दर्शकांनी हे लक्षात घ्यावं की नरदेह कसा दुर्लभ आहे आणि त्यासाठी इतक्या वेगवेगळ्या प्रकारची उदाहरणं सुनीता यांनी दिलेली आहेत. नामदेवांची अभंग तर आहेतच, त्याशिवाय तुकाराम, गीता यातली काही त्यांनी जे काही स्पष्टीकरण आणखीन चांगलं होण्यासाठी जी दिली आहे याचा आपण अभ्यास करावा आणि नरदेह इतका जो दुर्लभ आपल्याला मिळालाय हा सत्कारणी लावावा असं सांगावं असं वाटतं. तर मी अत्यंत आभारी आहे त्यांचा, इतका छान वेळ त्यांनी आपल्याला दिला आणि इतकं छान ज्ञान सगळ्यांना त्या देत आहेत. मी त्यांचा अतिशय आभारी आहे आणि प्रेक्षकांचाही मी अतिशय आभारी आहे की अत्यंत शांतपणे ते सगळं ऐकून घेत आहेत आणि ते त्यांनी आचरणात आणावं एवढीच फक्त इच्छा आहे. नमस्कार, पुन्हा भेटूया. नमस्कार.
धन्यवाद.